नांदेड येण्याचं आपलं कारण सांगा आणि काय अं, नांदेडकरांना किंवा भारतीय रा- राज्यातल्या लोकांना.
गुरु तेग बहादूरजी यांचा तीनशेवा शहीदी समागम समारोह चालला आहे. आपल्याला माहिती आहे की या देशातली संस्कृती वाचवण्याकरता आणि धर्म वाचवण्याकरता त्यांनी आपलं बलिदान दिलं होतं आणि म्हणूनच त्यांच्या तीनशेव्या या बलिदान दिनाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात आपण मोठा कार्यक्रम घेतलाय. नांदेड ही गुरु गोविंद सिंगांची भूमी आहे. ही शीख पंथाकरता एक अत्यंत पवित्र स्थळ म्हणून नांदेडकडे पाहिलं जातं आणि म्हणून अतिशय मोठा समागम आणि मोठी संगत आज या ठिकाणी आहे. त्या संगतमध्ये सहभागी होण्याकरता आणि श्री गुरु ग्रंथ साहिब यांचं दर्शन घेण्याकरता मी आलेलो आहे.
अ, पण.